सर्वात आधी तर तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीची खूप खूप शुभेच्छा. आता उद्या उपास म्हटलं की फराळाचं काहीतरी नवीन नवीन व्हेरायटी हवी असते, त्यातलाच हा एक पदार्थ आहे. आज करून ठेवा, उद्या खा. खूप इझी आहे, खूप साधा आहे. त्याच्यासाठी मी एक वाटी तूप घेतलं आहे पूर्ण, पण त्याच्यामध्ये मी चार चमचे मोठ्या चमच्याने आधी तूप टाकलं, त्याला पूर्ण मेल्ट होऊ देते आणि व्यवस्थित त्याला गरम कढईमध्ये टाकलेलं आहे. सिमवर कढई ठेवली आहे. दोन वाट्या राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे छान मस्त. आणि हो, माझ्याकडे शिंगा शिंगाड्याचं पीठ होतं म्हणून मी चार चमचे त्याच्यात सहज म्हणून ॲड केलं आहे. तुम्हाला गरज नाही, नसेल तर नका टाकू, असेल तर फार उत्तम. तसंच मी पिस्ता, काजू, बदाम टोटल पन्नास ग्रॅम घेतला आहे, त्याची पावडर करून घेतली छान मस्त. ते पण त्याच्यात हलकंसं शेकल्या जाईल सोबत सोबत, म्हणून त्याला पूर्णपणे शेकून घेते आहे आणि सिमवरच शेकते आहे. बघा व्यवस्थित छान. आता मी गूळ किसून घेतलेला आहे, तुम्ही पाहिजे तर चाकूनी कापून घेऊ शकता. दोन वाट्या गूळ घेतलेला आहे, म्हणजे दोन वाट्या जितकं प्रमाणाचं पीठ आहे तितक्याच वाटी मी गूळ किसून घेतलेला आहे. आता याला छान शेकून घेते हलकं छान असं हलकंसं ब्राऊन होईपर्यंत. तसा राजगिरा तर ऑलरेडी शेकलेलाच असतो, त्याच्यानंतर दळवला जातो, पण तरी शेकायचं आहे. आणि हो, जास्त वेळ नाही शेकायचं आहे, पाच मिनटं. त्याच्यानंतर गूळ घेतला दोन वाट्या, बघा त्याला व्यवस्थित. आणि हो, कडेकडेनी याच्यासाठी लावलं की थोडं गरम साईडनी आणखी शेकल्या जाईल ते पीठ म्हणून. आणि याला खूप सगळं असं काही हे नाही करायचं आहे, गुळाला पाकात रूपांतर नाही करायचं आहे त्याचं, त्याला फक्त पूर्णपणे मेल्ट होऊ द्यायचं आहे, म्हणून त्याला असं ठेवलेलं आहे साईड साईडनी. बघा दोन वाट्या गूळ टाकला, त्याच्यात एक चमचा तूप टाकलं. खूप प्रमाण परफेक्ट राहिलं तर ही वस्तू तुमची चुकणार नाही. बघा याला उपासाची सुकडी म्हणतात. आता बघा मी छान असं त्याला पूर्ण मेल्ट होऊ दिलं ना, आता त्याच्यात सगळं एकत्र एकत्र करते आहे. आणि हो, त्याच्यासाठी त्याच्यामध्ये दोन चमचे दूध पण टाकलं, त्यांनी हलकं आणि सॉफ्ट वडी होते. बघा आता झालं आहे रेडी, अगदी रेडी झालं आहे. मिक्सच करायचं आहे, काही नाही, दोन मिनटात असं छान बबल्स आल्यासारखं वाटतं. खूप कडक नाही होऊ द्यायचं, नाही तर त्याची सॉफ्टनेस चालली जाईल आणि ते अशी कडक वडी होईल. अगदी हलकी सॉफ्ट वडी हवी आहे तर म्हणून दोन चमचे दूध घातलेलं आहे. आणि बघा व्यवस्थित त्याला मी आता प्लेन करून घेते. ताटलीला आधी तूप लावून घेतलं छान असं, आणि त्याला वाटीला पण तूप लावून घेतलं, प्लेन करून घेते. त्याला थोडा वेळच थंड होऊ द्यायचं आहे, जास्त वेळ नाही. आता याचे मी मला काप पाडायचे आहे. बघा किती छान वाटतंय ना, असं आज करून ठेवा, उद्या खा. खूप छान आहे ही उपवासासाठी फराळाची सुकडी. बघा आता मी याला कट करून घेते छान, आणि पाच मिनिटानंतर गार झालं की मी तुम्हाला काढून पण दाखवते की किती छान वड्या पडतात त्याच्या, एकदम परफेक्ट वड्या पडतात.
बघा आता कट करून ठेवलं, फक्त पाच मिनटं ठेवणार आहे. व्यवस्थित तुम्हाला आता काढून दाखवते पाच मिनिटानंतर. बघा वडी किती छान सुटते आहे, अगदी व्यवस्थित न तुटता परफेक्ट होते आणि आतून एकदम सॉफ्ट आहे, कडक बिलकुल झालेली नाही आहे. तर तुम्ही बनवा, नक्की ट्राय करा ही रेसिपी, कारण ही महिनाभर डब्यात ठेवाल तर काही होणार नाही. तुम्ही सांगा म तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. Thank you so much. भेटूया पुन्हा.